मौर्यकालीन राज्यव्यवस्था. मौर्यकालीन राज्यव्यवस्थेचे स्वरूप कौटिल्याचे अर्थशास्त्र, मेगास्थेनिसचे इंडिका, सम्राट अशोकाच्या शिलालेखावरून आपल्याला पाहायला मिळते. चंद्रगुप्त मौर्याने एक सुनियंत्रित यंत्रणा उभी केली होती. एक छत्री व प्रशासन सत्तेचे विकेंद्रीकरण अशी मिक्स पद्धत त्यांनी बनवली होती. प्रशासनात राजाला सल्ला देण्यासाठी मंत्र्यांची परिषद, दैनंदिन राजकारभारासाठी त्यातील काही मंत्र्यांची समिती असायची, त्या समितीस मंत्रणा असे म्हणायचे. प्रशासनाची विविध खाती निर्माण करून त्यावर अनुभवी व तज्ज्ञ अधिकारी वर्ग, ज्यांना आपण अमात्य असे म्हणतो. प्रधान समाहर्ता म्हणजे महसूल संबंधी, सन्निधाता म्हणजे अर्थसंबंधी, सेनापती, युवराज यांसारख्या एकूण 18 अमात्यांचा उल्लेख अर्थशास्त्रात आपल्याला पाहायला भेटतो. प्रजाजनांना स्थानिक पातळीवर स्वायत्तता दिलेली होती. अशा प्रकारे मौर्य राज्य प्रशासनाचे विकेंद्रीकरण आपल्याला पाहायला भेटते. मौर्य प्रशासनाचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रजेची भौतिक व नैतिक अशी सर्वांगीण प्रगती होण्यासाठी केले गेलेले प्रयत्न. मुलकी आणि लष्करी क्षेत्रे एकमेकांपासून स्वतंत्र ठेवणे, स्वतंत्र न्यायव्यवस्था निर्माण करणे आणि अधिकाऱ्यांना विशिष्ट वेतन पद्धती लागू करणे, राज्यातील व्यापारावर नियंत्रण ठेवणे व यामुळे मौर्य साम्राज्याचे प्रशासन एकदम जोमाने आणि व्यवस्थित होत होते. मौर्यकालीन व्यापार यामध्ये सुव्यवस्थित कर प्रणाली म्हणजेच टॅक्स सिस्टीम होती. यामुळे मौर्य साम्राज्याच्या महसुलात वाढ झाली. बळी हा लागवडीखालील जमिनीच्या प्रमाणात लावलेला कर होता, तर भाग हा उत्पन्नातील कराचा वाटा होता. शेत जमीन आणि शेतीचे उत्पादन यावरून मिळणारा कर हा राज्यव्यवस्थेचा मूलभूत पाया होता. या काळातच उद्योगांनाही चालना मिळाली. कापड निर्मिती हा सर्वात महत्त्वाचा उद्योग होता. याशिवाय धातुकाम, लाकूडकाम, हत्तीदंतावरील कलाकुसरी, सुतकताई, विणकाम अशी अनेक व्यवसाय त्या काळी चालू होती. अंतर्गत आणि परदेशी व्यापारही भरभराटीला होता. भूमार्ग व जलमार्ग यांमधून अंतर्गत व्यापार चालायचा. अनेक राजमार्ग आणि व्यापारी मार्ग या काळात निर्माण करण्यात आले. पाटलीपुत्र ते काशी आणि उज्जैनी, पाटलीपुत्र ते ताम्रलिप्ती असे अनेक प्रमुख मार्ग अस्तित्वात आले. भारताच्या किनारपट्टीवरील भरूच, रोरुक म्हणजेच रोडी, सोपारा व ताम्रलिप्ती अशी अनेक बंदरे व्यापारासाठी प्रसिद्ध होत गेली. भारताचा Greece, Rome, Egypt, Syria, Bactria, Sri Lanka इत्यादी देशांचे व्यापार मोठ्या प्रमाणात झाला. भारतामधून या देशामध्ये सुती व रेशीम कापड, क्षौम म्हणजे लिननचे कापड, जरीची वस्त्रे, मसाले, हिरे, हस्तिदंत, सुगंधी द्रव्य इत्यादी वस्तू निर्यात व्हायची. काचाचे सामान, कापड रंगवण्याचे रंग इत्यादी गोष्टी आयात केल्या जायच्या. मालाच्या उत्पादनावरही तसेच त्याच्या आयात निर्यातीवर सरकार कर वसूल करायची. वर्तनी नावाच्या वाहतुकीच्या कराचा आणि शुल्क नावाच्या जकात कराचा उल्लेख आपल्याला पाहायला भेटतो. याच्या मोबदल्यात सरकार मालाच्या संरक्षणाची जबाबदारी घेत असे. व्यापारी तांड्यांचे संरक्षण करण्यासाठी चोररज्जुक आणि सीमास्वामी असे अधिकारी नेमले जायचे.
साहित्य. मौर्यकालीन साहित्य. मौर्य काळात संस्कृत, पाली आणि अर्धमागधी या प्राकृत भाषेतील साहित्यांचा प्रवाह आपल्याला पाहायला भेटतो. विशेष करून जैन व बौद्ध धर्मप्रसारासाठी प्राकृत भाषेत साहित्याची निर्मिती आपल्याला पाहायला भेटते. प्रामुख्याने पाली, अर्धमागधी, मागधी, शूरसेनी, महाराष्ट्री इत्यादी प्राकृत भाषांचा वापर केला जायचा. सम्राट अशोकाने आपल्या आज्ञा प्राकृत भाषेतच शिलालेखांवर व स्तंभलेखांवरती कोरल्या होत्या. बौद्ध साहित्य त्रिपिटक ग्रंथाचे संपादन याच काळात झाले. अभिधम्मपिटक हा ग्रंथ तिसऱ्या बौद्ध परिषदेनंतर रचला गेला. याच काळात जैन साहित्य सुद्धा समृद्ध होता. दशवैकालिक, उपासक दंशांग, आचार्य रंगसूत्र, भगवती सूत्र हे प्रसिद्ध जैन ग्रंथ याच काळात रचले गेले. पाणिनीचा अष्टाध्यायी हा जगप्रसिद्ध ग्रंथ याच काळात रचला गेला. संस्कृत साहित्यातील श्रेष्ठ नाटककार भास यांनी स्वप्नवासवदत्तम यासह 13 नाटके लिहिली. या काळातील सर्वात महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे कौटिल्याचे अर्थशास्त्र. ह्या ग्रंथात 15 विभाग व 180 प्रकरणे आहेत. अर्थशास्त्रात राजापासून गणिकापर्यंत आणि राजनीतीपासून युद्धनीतीपर्यंत अनेक विषयांची चर्चा केलेली आढळते. मौर्यकालीन कला आणि स्थापत्य. मौर्यकालीन कला म्हणजे प्राचीन भारतातील ऐतिहासिक काळातील स्थापत्य आणि शिल्पकलेचा प्रारंभ. मौर्य काळात दगड कोरणे यात कारागीर महारथ झाले होते. दगड घडविल्यानंतर त्याच्या आरसी गुळगुळीतपणा म्हणजे दगडाला शाईन आणणे ही स्किल त्यांनी अवगत केली होती. यालाच मौर्यकालीन घोटाई असे म्हणतात. या काळात यक्ष व यक्षी यांच्या मूर्त्या सापडल्या आहेत. विशेषतः यक्षींच्या मूर्ती सुंदर व सुबक आहेत. दिदारगंज येथील प्रसिद्ध चौरीधारिणी मूर्तीचा समावेश यामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. सम्राट अशोकाचे स्तंभ आणि त्यावरील शिल्पकृती हे मौर्य काळातील उत्कृष्ट शिल्पाचे नमुने आहेत. रामपूर्वा आणि लौरिया नंदगड येथील स्तंभशीर्षावर सिंहाच्या शिल्पाकृती आहेत. सांकिशा येथील स्तंभशीर्षावरती हत्तीची शिल्पकृती आहे. सारनाथ येथील स्तंभशीर्षावरती 4 सिंहाच्या शिल्पाकृती आहेत. 4 सिंहाचे हे शिल्प भारताचे राष्ट्रीय बोधचिन्ह आहे. मौर्यकालीन स्थापत्यामध्ये कोरीव लेण्यांची सुरुवात झाली होती. मौर्यकालीन बराबर आणि नागार्जुनी टेकड्यांमधील कोरीव लेण्यांची काल निश्चिती करता येते. अशा प्रकारची ही भारतातील पहिली कोरीव लेणी आहे. विशेषती म्हणजे प्रजाजनांनी श्रमस्वरूपाने दिलेला कर होता. सम्राट अशोकाने आपल्या कारकिर्दीत 84,000 स्तूप बांधले होते. सम्राट अशोकाच्या काळात अनेक स्तंभ उभारले गेले होते. हे स्तंभ गौतम बुद्धाच्या जीवनातील प्रमुख घटना ज्या ज्या ठिकाणी घडल्या त्या त्या ठिकाणी बांधण्यात आली आहे आणि महत्त्वाच्या राजमार्गावरती उभारलेले आहे. मौर्यकालीन समाजजीवन. मौर्य काळात चातुर्वर्ण्य पद्धती व्यवसायांवर आधारलेल्या भारतीय समाजाच्या 7 वर्गाचे वर्णन मेगास्थनीस करतात. पुरोहित, शेतकरी, धनगर व शिकारी, व्यापारी व मजूर, सैनिक, हेर आणि सरकारी अधिकारी हे 7 वर्ग होते.
नट, नर्तक, गायक, वादक अशा मनोरंजन करणाऱ्या वर्गांचा उल्लेख त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. वैदिक काळापासून चालत आलेली शिक्षणाची परंपरा मौर्य काळातही तशीच चालू होती. मौर्य काळात तक्षशिला, काशी ही नगरे उच्च विद्या आणि कलांचे शिक्षण देणारे श्रेष्ठ केंद्र बनले होते. या काळात स्त्रियांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होऊ लागले. स्त्रीधनावर त्या त्या घराण्यातील लोकांचा अधिकार अशी एक संकल्पना होती. अनाथ व दिव्यांग स्त्रियांची काळजी शासन स्वतः घेत असे. अनेक स्त्रिया गुप्तचर यंत्रणेमध्ये काम सुद्धा करत असे. मौर्योत्तर काळामध्ये विघटन झालेल्या सत्तेचे पुन्हा एकत्रित करण्याचे काम शुंग आणि सातवाहन या घराण्यांनी केले. वैदिक धर्म, वर्णाश्रम व्यवस्था व वैदिक धर्म परंपरेनुसार झालेली जीवन प्रणाली या सर्वांना पुन्हा महत्त्व आले. तर आपण पाहिलं मौर्य साम्राज्य व त्या संबंधित सर्व महत्त्वाच्या घडामोडी. असेच व्हिडिओ पाहत राहा, आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ आम्ही घेऊन येऊ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.